पुढे पाहूयात, सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी udayanrajebhosale इच्छुक आहेत आणि त्यासाठीच उदयनराजेंनी दिल्ली गाठली. उदयनराजे केंद्रीय मंत्री अमित शहांची भेट घेऊन चर्चा करणार आहेत. भाजप खासदार udayanrajebhosale गेल्या दोन दिवसांपासून राजधानी दिल्लीत तळ ठोकून आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी उदयनराजे इच्छुक आहेत आणि म्हणूनच ते दिल्ली दरबारी दाखल झाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटण्यासाठी उदयनराजे दिल्ली मोहिमेवरती आहेत. खरं तर काही दिवसांपूर्वीच भाजपनं महाराष्ट्रातील उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती. त्या वीस जणांच्या यादीत उदयनराजेंचं नाव नव्हतं, त्यामुळे सातारा लोकसभा उमेदवारीवरून संभ्रम कायम असल्याचं चित्र आहे.
आपल्याला एक लक्षात असलं पाहिजे, श्रीमंत छत्रपती उदयन महाराज हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये होते आणि सहा महिन्यात राजीनामा देऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. अशा वेळेला अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली हे बोलणं चुकीचं आहे.
भाजप उमेदवारांच्या पहिल्या यादीत नाव न आल्यामुळे उदयनराजे नाराज असल्याची चर्चा आहे. दरम्यान उदयनराजेंनी मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. त्यावेळी या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास दोन तास चर्चाही झाली होती. पण त्या चर्चेनंतरही सातारा लोकसभेच्या उमेदवारीवरून तोडगा निघाला नाही आणि त्यामुळेच उदयनराजेंनी दिल्ली गाठली. भाजपनं सातारा लोकसभा मतदारसंघातून उमेदवार जाहीर न करण्यामागे महायुतीचं जागा वाटप असल्याचं बोललं जात आहे. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. गेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या श्रीनिवास पाटलांनी उदयनराजेंचा पराभव केला होता. त्यामुळे अजित पवारांनी सातारा लोकसभेच्या जागेवर दावा केलाय आणि म्हणूनच भाजपनं साताऱ्यातून उमेदवाराची घोषणा केली नसल्याचं बोललं जात आहे. उदयनराजेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवावी असा प्रस्ताव देण्यात आला होता. मात्र उदयनराजेंनी तो प्रस्ताव फेटाळून लावल्याचं सूत्रांनी सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेसनं सातारा लोकसभेवर दावा केल्यामुळे उदयनराजेंची उमेदवारी धोक्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर दिल्लीत उदयनराजे अमित शहा भेटीला राजकीय महत्त्व प्राप्त झालंय. Bureau report, news eighteen Lokmat.